काय आपले मूल सहा वर्षाचे झाले आहे, त्याला चांगले व दर्जेदार शिक्षण कुठे मिळेल हा प्रश्न पडला आहे. मुलांच्या चांगल्या शिक्षणासाठी किती पैसे लागतील याची चिंता लागली आहे का? टेन्शन आले आहे का? तर यावर एकच उपाय, मोफत मोफत शिक्षण आणि तेही आपल्या मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण, सर्व सुखसोयींयुक्त अशी गुणवत्तापूर्ण आदर्श शाळा, जिल्हा परिषद शाळा नंबर एक, मालगाव.
करण्यात नका घालवू वेळ वाया.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि मध्यान्ह भोजन.
तसेच मोफत ई लर्निंग आणि डिजिटल वर्गांची सुविधाही इथं उपलब्ध.
प्रतिभावान विद्यार्थ्यांना विमान प्रवासाने इस्रो आणि आयुका या संस्थांना भेट द्यायची संधी.
खेळत बागडत उज्ज्वल भविष्यासाठी
घडू द्या आपल्या बाळाला
यशस्वी होण्यासाठी मुलांना पाठवा.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
चला तर मग आजच आपला प्रवेश सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा जिल्हा परिषद शाळा नंबर एक मालगाव येथे निश्चित करूया व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवूया.